शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी विचारतात की या वर्षीची शेती कशी आहे, तर ही अशी शेती आहे. हे जे सोयाबीन दिसतंय हे सोयाबीन आपलं काढायला सुद्धा आलं नाही, जागेवर फुटलेलं तुम्ही बघताय, कुजलं होतं अक्षरशः. आणि याच्यामध्ये ज्या बिया आहे या सगळ्या सगळ्या सडल्या होत्या, त्याच्यामुळे याला काढायचा योगच नाही आला. आणि जर अजूनही पाहत असाल तर जी जमीन आहे ही जमीन आता ही शेवाळ दिसते तुम्हाला, जवळ जर आलं तर तुम्हाला दिसतं की ही शेवाळ. आणि आज ही चिखल आहे असा. आता चालू आहे जवळजवळ नोव्हेंबर शेवट आणि तरी ही परिस्थिती आहे. तर अशी परिस्थिती यावर्षी सगळ्याच रानाची आमची झालेली आहे. जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यामध्ये हीच परिस्थिती आहे. तर बघत असाल तर आजूबाजू शेतकरी सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाही. तर केल्याला जो खर्च आहे हा खर्च पूर्ण मातीत गेलेला आहे. आता ह्या वर्षी परत आता खरीप गेला तर रब्बीच्या मागे लागलेलो आहे आणि त्याच्यासाठी समोर आता ही तणनाशक मारून याच्यामध्ये जे, कारण की याला वाळायला अजून बराच टाइम आहे आणि हे जोपर्यंत वाळणार नाही तोपर्यंत गवत परत वर येईल, गवत वाढलं की परत याला जो खर्च आहे तो खर्च परत लागून जाईल. तर अक्षरशः दररोज पाऊस असा 7 महिने राहिल्यामुळं याची ही रानाची पूर्ण परिस्थिती भात लावायसारखी झालेली आहे. व्यावसायिक जे लोक आहे ते व्यावसायिक लोक शेती करू शकत नाही असं म्हणतात. काही लोक करतात आहे, पण काही लोक असं म्हणतात की व्यावसायिक शेती करू शकत नाही, कारण की 1 रुपया लावल्यानंतर त्यांना 1 रुपया येऊन 1.25-1.5 रुपया आपल्याला येईल फायद्यामध्ये असं त्यांचं मत असतं. पण जर आता बघत असाल तर याच्यामध्ये रुपये 2 रुपये जे काही लावलेले आहे आपण, एकरी खर्च तुम्हाला माहिती आहे प्रचंड असा खर्च याचा पिकाचा झालेला आहे. सोयाबीन काही स्वस्त राहिलेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पीक घ्यायचा प्रयत्न करतो आणि सोयाबीन पीक हे दरवर्षी आता या प्रॉब्लेम मध्ये येत आहे. काढायच्या टायमाला बरोबर त्याचा जो पाऊस आहे तो पाऊस येऊन जातो. दुसरी गोष्ट, याचा जो भाव आहे हा बाजारभावामध्ये जर बघित असाल तुम्ही तर बऱ्यापैकी भाव सुद्धा याचा काही वाढलेला तुम्हाला दिसत नाही खर्चाच्या तुलनेमध्ये, कारण की या वर्षी जी 1 एकरची जी काढणी ही जवळजवळ 5-6 हजार 7 हजारापर्यंत 1 एकरची काढणी राहिलेली आहे. मग खत वेगळं, बियाणं वेगळं, फवारणी वेगळं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी जो आहे शेतकरी फार मेटाकुटीला आलेला आहे. हीच परिस्थिती आपली यावर्षी झालेली आहे. तर तुमच्याकडे काय परिस्थिती नक्की सांगा. आणि शेती म्हणलं की हे आलंच, पण हे आलं तर किती वर्ष आलं ही पण परिस्थिती, कारण निराशामध्ये शेतकऱ्यांना जाऊ नये. पण जर आजूबाजूला पाहत असेल तर सगळी शेती तशी झालेली आहे, ऊस शेती सोडता. तर ही परिस्थिती आता या क्षेत्रामध्ये आहे. या ठिकाणी आता ऊस लागवडीची तयारी आपण करत आहोत. आता ही जी फवारणी केली, ह्या फवारणीनंतर ही वाळण वाळल्यानंतर या ठिकाणी 5 फुटावरती आपण ऊस जो आहे तो ऊस लागवड करणार आहोत. तर आपल्याकडे काय परिस्थिती नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या.